रामा काणकोणकर मारहाण प्रकरणात पीडित आणि त्याच्या कुटुंबियांनी केलेल्या बदलत्या विधानांमागील हेतूचा सखोल तपास करण्याची मागणी भाजपकडून करण्यात आली आहे भाजपचे राज्यसभा खासदार सदानंद शेठ तनावडे यांनी मुख्यमंत्र्यांवर आणि मंत्री रोहन खवटे यांच्यावर करण्यात आलेले आरोप बिनबुडाचे असल्याचे सांगितले पोलीस निष्पक्षपणे तपास करत असून मुख्यमंत्री स्वतः पोलिसांना पूर्ण स्वातंत्र्य देत असल्याचे तनावडे यांनी स्पष्ट केले त्यांनी ह्या बदलत्या आरोपांमागील खरी पार्श्वभूमी शोधून काढण्याचे आवाहन अधिकाऱ्यांना केले आणि ह्या हातुतल्या स्टेटमेंट त्यांच्यानी एक वेगळ्या पद्धतीचे त्या वेळ कारण ते म्हणतात की तो स्टेटमेंट बाहेर गेलो आता स्टेटमेंट किती बाहेर गेलो तर त्यांच खबर असतली पण त्या एक त्यांच्या की ॲडिशन ऑफ एस सी एस टी एक्ट ट्रान्सफर हो जेव्हा त्यांच्यानी आणि एक हे सांगले त्यावेळेचे ही केस जी असा ती सुदेश नाईक ह्यांच्याकडे सुपूर्द केली डेट ओवर टू एस ओ पी डीवयस पी सुदेश नायक आणि अजूनही काही जे एक्यूज असतात ते अजूनही त्यांची बेल जावना काय भितर असा आणि त्यामुळे एकूण जर पळले असत माननीय मुख्यमंत्री होम मिनिस्टर असून सुद्धा त्यांच्यानी फ्रीलास पूर्णपणे ज्या हातूतल्यान ती केस वचू जाय त्या पद्धतीने विविध म्हणजे हा डिटेल वचना कारण तुम्ही सगळ्या प्रेसाक पूर्ण खबर असा हो त्याची सॅक्शन वतना आणि नवंही पण तुमका पूर्ण खबर असा की कशा पद्धतीचे इन्व्हेस्टिगेशन केले आसा ते मध्यंतरीच्या हातूतल्यानंतर हांवें पळयतालो हातून की प्रेसाकूय ब्लेम केले गेले कारण प्रेस हे सदोदित एक्चुअल फॅक्ट असा ते सदोदित हाडपाचो प्रेस सदोदीत प्रयत्न करता आणि त्यामुळे दिसाक सकाळी एक आनी सांचे दुसरे उलोवप इज अ बेजलेस स्टेटमेंट आणि त्यामुळे म्हाका दिसता की ह्या हातूंतल्यान सगळे ज्या तरेन ही ओवरऑल स्टोरी जर पळयली असत क्रमवार म्हणजे अठरा तारीख ज्या दिस इन्सिडंट झाला अठरा तारीख तो त्यानंतर काल पर्यंत म्हणजे साधारण तेवीस दीस वेगवेगळ्या स्टेटमेंट वेगवेगळे वेग इन्सिडंट हे सगळे जायत गेले आणि हे करता असा पूर्णपणे एज अ सिटीजन ऑफ गोवा म्हणून त्यांना पूर्णपणे प्रोटेक्शन कारण त्याची व्यवस्थितपणे ट्रीटमेंट गोवा मेडिकल कॉलेजा भितर आणि कसलोच पॉलिटिकल इंटरफिरन्स न करता हे सगळे केल्लें आसा आणि सडनली काल बाहेर सरतकच म्हणजे हा व्हिडिओ जर पळलेला असत ज्या दिस त्या मारला त्या दिसतो स्टेटमेंट काल सुरवातेक बाहेर येतकच एक सामको संतपणा आणि अचानक मागे वेगळेपणा साधारण एक ठरवून एखादी गोष्ट करतात अशा पद्धतीची साधारण ती आम्ही नाटकाने पार्ट करतात तशा पद्धतीचा दिसतालोर सुरुवातीक हळू करप आणि अचानक कितीतरी वेगळेपण आणि त्यामुळे म्हजो डिमांड असा भारतीय जनता पार्टी गोवा प्रदेश म्हणून या विषयाचे पुलिसेन मेन रूट किती असू शकता हातुले ते फायंड आउट करचें आणि खरें कॉज जर आसत जे आसा तें त्यांच्यानी समोर दवरचें कारण विदावट काहीच नस बेजलॅसपणा एखादं स्टेटमेंट करून भारतीय जनता पार्टीचे नाव आणि सरकाराचें नांव जे बदनाम कर प्रयत्न करता आणि त्यामुळे ताचेर रूट कॉज कितें आसा तें सोदून काडचें आणि त्याने ज्या तरेन कारण एक सकाळी सांच दुसरो स्टेटमेंट पोलीसेक एक स्टेटमेंट मारतकच तिसर स्टेटमेंट मध्यंतरी बायलेचो आणि कितें तरी स्टेटमेंट अशा पद्धतीचे जे आसा हे लोकांची हातूंतल्यान हांसो करून घेवचो न्ही आणि आणि हातूतल्यान पोलीस डिपार्टमेंटान पूर्णपणे कोणाच्याच प्रेशरात बळी न पडता ज्या तरेन इन्व्हेस्टिगेशन केल्लें आसा तें पूर्णपणे इनवेस्टिगेशन पर्यंत व्हरचें